नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रायव्हेट BMS college संदर्भाने माहिती घेणार आहोत की ज्या प्रायव्हेट BMS कॉलेजची वार्षिक फी 1.5 लाख रुपयापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी आहे. यापूर्वी देखील आपण साधारण एका वर्षा अगोदर अशा कॉलेज संदर्भाने माहिती घेतली होती, परंतु या कालावधीमध्ये काही कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर अपग्रेड झालेले आहे. तर आताच्या परिस्थितीनुसार महाराष्ट्रामध्ये असे किती कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसची प्रायव्हेट जे काही वार्षिक फीस आहे ती 1.5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे. तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण फीस रेग्युलेटिंग जी काही ऑथॉरिटी आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये एकूण किती कॉलेजेस असे आहेत की ज्या कॉलेजेसची फीस 1.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे त्या कॉलेजेसची यादी पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॉलेजचे नाव मिळेल, कॉलेज कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तसेच या कॉलेजची ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी आणि टोटल फी किती आहे ती माहिती तुम्हाला या कॉलममध्ये दिसत असेल. तर आपण पाहू शकतो सिरियल नंबर 3ला एक कॉलेज आहे. या कॉलेजचं नाव आहे BSDT आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे. या कॉलेजची जी टोटल वार्षिक फीस आहे ती आहे 1.5 लाख रुपये. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मॅक्झिमम जे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसची जी फीस आहे ती 2 लाख रुपयापेक्षा जास्त आहे. या ठिकाणी आता आपण सिरियल नंबर 15ला एक कॉलेज पाहू शकतो. या कॉलेजचं नाव आहे SMT Kamlabai C Ajmera Ayurvedic महाविद्यालय धुळे. तर या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 1,46,000 रुपये. त्यानंतर याच कॉलेजच्या खाली तुम्ही जळगाव या ठिकाणी एक कॉलेज आहे, या कॉलेजचं नाव पाहू शकता. या कॉलेजची देखील फीस 1,35,000 रुपये वार्षिक आहे. त्यानंतर आता आपण खाली स्क्रोल करून पाहणार आहोत की आणखी महाराष्ट्रामध्ये असे किती कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर 1.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सिरियल नंबर 28ला तुम्ही पाहू शकता रुरल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद हे एक सातारा जिल्ह्यामधील प्रायव्हेट BMS college आहे. या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 1,52,500 रुपये. त्यानंतर जर आपण सिरियल नंबर 30ला पाहिलं तर तुम्ही नागपूर या ठिकाणी जे प्रायव्हेट BMS college आहे SKR Pandav या कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाहू शकता. या कॉलेजची देखील फीस 1.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे. तुम्ही पाहू शकता, या कॉलेजची फीस 1,47,500 रुपये वार्षिक आहे. त्याखाली जर आपण वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जे प्रायव्हेट BMS college आहे त्या कॉलेजची फीस 1,40,000 रुपये वार्षिक आहे. त्यानंतर तुम्ही सिरियल नंबर 32ला पाहू शकता, रामराव पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय, पूर्णा, परभणी या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 1,35,000 रुपये. त्यानंतर आता आपण आणखी खाली स्क्रोल करणार आहोत तर तुम्ही या ठिकाणी सिरियल नंबर 35ला आणखी एक कॉलेज पाहू शकता. हे कॉलेज बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे व या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 1,23,000 रुपये. त्याखाली जर आपण आणखी कॉलेजेस पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सिरियल नंबर 42ला बुलढाणा या जिल्ह्यामधीलच एक कॉलेज आहे आर्यन लाहोती, तर या कॉलेजची देखील वार्षिक फी 1,50,000 रुपयापर्यंत आहे. त्यापुढे आता तुम्ही सिरियल नंबर 47ला पाहू शकता, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये एक कॉलेज आहे. या कॉलेजची जी फीस आहे ती आहे 1,32,000 रुपये. या कॉलेजचं नाव तुम्ही पाहू शकता, RJ Swami Ayurvedic medical college, Ahmednagar. त्याखाली जर आपण अशोकराव माने आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, कोल्हापूर या कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची देखील फीस जवळपास 1.5 लाख रुपयाच्या आसपास आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 1,54,000 रुपये या कॉलेजची वार्षिक फीस आहे. त्याखाली पुणे या जिल्ह्यामधील फराटे पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची देखील फीस 1,24,000 रुपये वार्षिक आहे. त्यानंतर तुम्ही 51 सिरियल नंबरला पाहू शकता, शिवाजीराव पवार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, अहमदनगर या कॉलेजची देखील फीस 1,50,000 रुपयापर्यंत आहे. त्यानंतर भंडारा या जिल्ह्यामधील जे SMT Ayurvedic medical college आहे या कॉलेजची फीस 1,54,000 रुपये प्रतिवर्ष आहे. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज, नाशिक या कॉलेजची जी फीस आहे ती आहे 1,51,000 रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर जर आपण शेवटचे काही कॉलेजेस पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर 1,83,000, 1,90,000, 1,85,000 अशा प्रकारे या कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 10 ते 11 असे कॉलेजेस पाहिले आहेत की ज्या कॉलेजेसची वार्षिक फी 1.5 लाख रुपयापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील MBBS, BDS किंवा BMS आणि BHMS या सर्व कॉलेजेसचे कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर हवे असेल तर असे विद्यार्थी या WhatsApp नंबरवर संपर्क करू शकतात.
त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व कोर्सेसचे जे काही फी स्ट्रक्चर आहे ते शेअर केले जाईल. यासाठी जे आपले चार्जेस आहेत ते 500 रुपीज असतील. 500 रुपीज पे केल्यानंतर तुम्हाला सर्व कॉलेज संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.